बाहिरल्या ग ओसरीला ग काही वाजत रुनु झुनून रुनु झुनू ग काही वाजत रुनु झुनून काही वाजत रुनु झुनू ग पाणी मामाला देती जणून देती जणू व पाणी मामाला देती जणून काही वाजत रुनु झुनू अरे सावळे मैना माझी मैना माझी व पाणी मामाला देती जणून देती जणू व पाणी मामाला देती जणून. बाई लाडकी म्हणू लेक ग रात्री उपाशी निजली निजली व रात्री उपाशी निजलेन निजली व रात्री उपाशी निजलेन रात्री उपाशी निजली व साखर दुधात भिजली भिजली व साखर दुधात भिजलीन रात्री उपाशी निजली व साळू माझ्या ग मैनाची मैनाची व साखर दुधात भिजलीन भिजली व साखर दुधात भिजलीन. बाई बहीण भावंडचा ग वाद लागतो जवातवान जवात वाग वाद लागतो जवातवान वाद लागतो जवातवान तुझ्या वाट मी गेले कवान गेले कवार तुझ्या वाट मी गेले कवान वाद लागतो जवात वाग आर्या सावळे मैना बोलन मैना बोलन तुझ्या वाट मी गेले कवान गेले कवार तुझ्या वाट मी गेले कवान. बाई बहीण भावंडचा ग यांचा विचार चांगला चांगला ग यांचा विचार चांगला ह्यांचा विचार चांगला ग वाडा बांधू का बंगलान बंगला ग वाडा बांधू का बंगलान ह्यांचा विचार चांगला ग आमू सावळा हरी बोलन छाया सावळ्या मैन लाग वाडा बांधू का बंगलान बंगला ग वाडा बांधू का बंगलान. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.